नमस्कार, Monika's Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मला मिस्टरांसाठी ऑफिसचा दुपारचा डबा बनवायचा होता. त्यासाठी फ्रीज उघडलं तर माझा हा जो 2 दिवसापूर्वी मस्त ताजा लुसलुशीत आणलेला भोपळा होता, हा कमी तापमान झाल्यामुळे, थंडावा सहन न झाल्यामुळे काळा पडला होता. मधून मी कट करून पाहिला तर मधून एकदम छान होता, त्यामुळे याचंच काहीतरी बनवायचा विचार केला. वरचं जे साली आहेत त्या व्यवस्थित पिलरनी काढून घेतला. मस्तपैकी अशा भोपळ्याच्या छोट्या छोट्या फोडीमध्ये हा कट करून घेतला. तुमचाही भोपळा असा कधी काळा पडला तर तुम्ही त्याचं काय करता कमेंट्समध्ये लिहून नक्की सांगा. छान भोपळा बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर कुकरमध्ये 1 वाटी डाळ घेतली आहे. 2 ते 3 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे या प्रकारे. त्यानंतर यामध्ये डबल पाणी, जेवढी डाळ आहे त्याच्या दुप्पट मी नेहमी पाणी घालते. सोबतच आपण बारीक चिरलेला भोपळा, आवडीनुसार चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद आणि अगदी थोडंसं मी तेल घातलेलं आहे, ज्यामुळे डाळ कधी उतू येत नाही किंवा झाकणाला चिकटत नाही. 2 कुकरच्या मीडियम गॅसवर याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तडक्याची तयारी आपण करत आहोत, त्यासाठी मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या थोडंसं मीठ घालून ओबडधोबड कुटून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी साधी सोपी सिंपल फोडणी मी दिली होती. तेल, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि आपण कुटलेला लसण. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अद्रकसुद्धा वापरू शकता, पण मला या वरणामध्ये अद्रकचा फ्लेवर आवडत नाही, त्यामुळे मी घातलेली नाही. त्यानंतर यामध्ये मी घातला आहे बारीक चिरलेला कांदा. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही डाळ शिजताना सुद्धा कांदा घालू शकता, पण तो खूप जास्त शिजून गाळ होतो. टोमॅटो मी इथं घातलेला नाही. टोमॅटोची चव आणि आपल्या दुधी भोपळ्याची चव एकदम मिसमॅच होते, त्यामुळे मी फक्त बारीकसा कांदा घातलेला आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचा आणि आपण ही जी शिजवून घेतलेली भोपळा आणि तुरीची डाळ आहे हे मिक्सचर यामध्ये घालायचं. जशी हवी आहे तुम्हाला तशी कन्सिस्टन्सी पाणी घालून ॲडजस्ट करायची. मीठ आपण लसणामध्ये आणि डाळ शिजताना घातले, त्यामुळे काहीही घालायचं नाही. हिरवी कोथिंबीर घालून 2 ते 3 मिनटं मस्त उकळून घ्यायचं. अप्रतिम दुधी भोपळ्याचं वरण तयार होतं. वरण भातासोबत, चपातीसोबत, जे भोपळा खात नाहीत मुलं त्यांच्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे. आपल्यालासुद्धा भोपळ्याची चव बिलकुल लक्षात येत नाही. तर इथं मी सुकी कारल्याची भाजी, भोपळ्याची डाळ, भात आणि चपाती असा मस्त डबा भरलेला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स करा, लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.